अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नारळी पौर्णिमा, आता येणारी पौर्णिमा आहे ती नारळी पौर्णिमा आहे, म्हणजे श्रावण शुक्ल वैशाखामध्ये येणारी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा असते आणि त्या दिवशी आपण रक्षाबंधन साजरं करत असतो. तर रक्षाबंधन साजरे करते वेळेस भावाला कोणत्या मुहूर्तामध्ये राखी बांधायची, शुभ मुहूर्त का आहे राखी बांधण्याचा, त्याचबरोबर भद्रकाल कधी आहे, भद्रकाळामध्ये राखी बांधावी का, त्याचबरोबर राखी बांधते वेळेस आपण कोणती काळजी घ्यायची जेणेकरून आपल्या भावावर कोणतंही संकट दुःख येणार नाही, त्याची काळजी बहिणीने घ्यायची असते, त्याचीच पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रक्षाबंधन म्हटलं की भावा बहिणीचा हा सण आहे. भावा बहिणीमध्ये किती दुरावा असला, किती अबोला असला तरी त्या दिवशी बहीण भावाला राखी बांधत असते आणि तो जे काही दुरावा आहे तो कमी होण्यास मदत होत असते. त्यांच्या नात्यातलं जे काही प्रेमाचा गोडवा आहे तो अजून वाढत असतो आणि त्यांचं नातं अजून घट्ट होत असतं. कारण आजकाल आपण खूप जास्त बघत असतो की कशाहून ना कशान तरी बहिणी भावाचे मतभेद आहेत, ते एकमेकाशी बोलत नाही आहे, म्हणजे संवाद साधत नाही आहे. तर बघा, काय माणसासोबत काही येत नसतं, जे काय आहे ते इथंच राहून जात असतं. कितीही रुसवा असला, कितीही राग असला तरीही आपण तो बा बाजूला ठेवून त्या दिवशी बहिणीने भावाला राखी बांधायची आणि भावाने पण आपल्या बहिणीकडे प्रेमाने गोडीनं जायचं, राखी बांधून घ्यायची. कारण हे जे काही दिवस आहे ना तो परत येत नसतो. त्याच्यामुळे तुम्ही की कशासाठी, तुम्ही प्रॉपर्टीसाठी भांडत असला, तुम्ही कशासाठी भांडत असला तरी तुम्हाला काही सोबत येणार नाही. जे काही आहे ते तुमचं इथंच राहणार आहे. त्याच्यामुळे कितीही काही असलं तरी राखी बांधून घ्यायची किंवा बहिणीने रा भावाला राखी आवर्जून बांधायची. त्या दिवशी जे काही कोळी लोक असतात ते म्हणजे जे काही समुद्रकिनारी राहणारे कोळी लोक असतात ते समुद्राला नारळ अर्पण करून त्यांची कृतज्ञता कृतज्ञता व्यक्त करतात आणि ते अशा प्रकारे रक्षा म्हणजे नारळी पौर्णिमा साजरी करतात, रक्षाबंधन साजरी करतो. तर पौर्णिमा कधी लागणार आहे? तर पौर्णिमा आठ तारखेला दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांना लागणार आहे, म्हणजे शुक्रवारी उद्या, आणि नऊ तारखेला ती दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटाला संपणार आहे. तर रक्षाबंधन ही नऊ तारखेला साजरी करायची आहे, कारण त्या दिवशी पूर्ण दिवसभर आपल्याला शुभ मुहूर्त आहे रक्षाबंधनचा. तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आठ तारखेला पौर्णिमा लागणार आहे दुपारी. तर सत्यनारायण ज्या माता भगिनी करतात किंवा करत नाही आहे त्यांनी आठ तारखेला सर्वांनी सत्यनारायण आवर्जून करावा, कारण श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये केलेला सत्यनारायण अति उच्च कोटीचा मानला जातो किंवा खूप जास्त प्रभावी भगवान विष्णूंची ही सेवा मानली जाते आणि त्याचं फळ आपल्याला खूप जास्त मिळत असतं. माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावर कृपा होत असते. त्याच्यामुळे आठ तारखेला जे कोणी सत्यनारायण करत असतील त्यांनी तर करायचाच आहे, पण जे नसतील करत त्यांनीसुद्धा सत्यनारायण करायचा आहे.
तर रक्षाबंधन ही नऊ तारखेला आपल्याला साजरा करायचा आहे. तर रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त काय आहे? तर बघा, शुभ मुहूर्त रक्षाबंधनचा तर नऊ तारखेला शुभ मुहूर्त आहे. तर नऊ तारखेचा शुभ मुहूर्त काय आहे, रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त काय आहे नऊ, तर पाच वाजून छेचाळीस मिनिटाला रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त लागणार आहे. तर एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत तो असणार आहे. म्हणजे नऊ तारखेला सकाळपासून ते तुम्ही दुपार वाजेपर्यंत तुम्ही रक राखी बांधू शकता. बहिणीने भावाला याच मुहूर्तामध्ये राखी बांधावी. त्याच्यानंतर भद्रकाल कधी आहे? तर बघा, भद्रकाल हे आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजल्यापासून लागणार आहे. तर तो नऊ वाज नऊ तर तो नऊ तारखेला सकाळी एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत आहे. म्हणजे दुपारी तो लागणार आहे आणि आठ तारखेला दुपारी लागणार आहे आणि नऊ तारखेला तो रात्री म्हणजे संपणार आहे. त्याच्यामुळे आपण रक्षाबंधन तसं एरवी पण आपण नऊ तारखेला साजरं करणार आहोत. त्याच्यामुळे भद्रकालाचा ना आपला काही संबंध येणार नाही आहे. तर पण बऱ्याच वेळेस असं होतं ना की बहीण भाऊ असे लांब राहतात, दूर राहतात, आपण मग आदल्याच दिवशी रक्षाबंधन साजरी करून घेतो. त्याच्यामुळे मुहूर्त सांगितलं की ह्या मुहूर्तामध्ये तुम्ही राखी बांधू नका. तर तर भद्रकाल हा अशुभ मानला जातो कोणत्याही शुभ कामासाठी. तर शु अशुभ का मानला जातो? तर बघा, शनिदेवांची बहीण ही भद्रा, हिचा स्वभाव खूप रागीट आणि आणि ती कोणावरही राग काढायची, म्हणजे आपले कोणतेही कामं काढले, शुभ कामं काढले त्याच्यात ती अडचण अडचणी निर्माण करायची आणि व्यथ्य आणायची, ते कामं ती पूर्ण होत देत नसायची. त्याच्यामुळे सगळ्यांनी देवांकडे प्रार्थना केली की असं होऊ नये म्हणून. त्याच्यामुळे देवांनी असा एक काळ ठरवला तिचा, भद्राचा स्पेशल, की ह्या काळामध्ये कोणीही काहीही करायचं नाही, तिला तिची तिचा, कारण तो काळ तिचा असणार आहे. त्याच्यामुळे आपण भद्रा काळामध्ये को राखी बांधायची नाही आहे को किंवा दुसरे कोणतेही काम आपण करायचे नाही आहे. तर हा मुहूर्त आदल्या दिवशी लागणार आहे, म्हणजे आठ तारखेला तो दुपारी दोन वाजल्यापासून लागणार आहे. तर नऊ तारखेला तो रात्री एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि रक्षाबंधन ही नऊ तारखेला साजरी करायची असल्याच्यानं नऊ तारखेला शुभ मुहूर्त सुरू होतो सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. या मुहूर्तात तुम्ही भावाला राखी बांधून घ्या. तर असा हा शुभ मुहूर्त आहे. तर सत्यनारायण पण त्या दिवशी करायचा आहे. तर आपण जेव्हा भावाला राखी बांधतो, आता बऱ्याचशा प्रकारच्या मार्केटमध्ये राखी आलेल्या आहेत. पहिल्या राख्या ज्या होत्या चमकी, ज्याला आपण ज्या चमकणाऱ्या अशा राख्या त्या होत्या, एकदम सर्वसाधारण राख्या होत्या, साध्या सिंपल राख्या होत्या.
बांधल्या तर एकदम अशा छान वाटायच्या, पण आता वेगळ्याच प्रकारच्या राख्या आलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यावर चित्र वेगवेगळे आहेत. असे अशुभ चित्र जे असतात ना तशा चित्राचे किंवा तशा चिन्हाच्या राख्या भावाला अजिबात बांधू नये, जेणेकरून भावावर कोणतं संकट येईल, दुःख येईल, तो अडचणीत सापडेल, अशा हे कामं आपल्याला अजिबात करायचे नाही आहे. त्याच्यामुळे राखी बांधते वेळेस, राखी घेते वेळेस बघून राखी घ्या, तिच्यावर कोणतं अशुभ चिन्ह आहे का ते बघा. शुभ चिन्हाच्या राख्या तुम्ही घ्या, म्हणजे स्वास्तिक, ओम असं काही देवाचं नाव, अशा शुभ चिन्हाच्या घ्या. अशा सर्वसाधारण राख्या घेऊन आपल्याला ती भावाला बांधायची आहे. भावाला कोणत्याही संकटात टाकायचं नाही आहे. किंवा सरळ तुम्हाला जर राखी घ्यायची जर म्हणलं तर केंद्रामार्फत तुम्ही राखी घ्या. केंद्रातून मिळणारी राखी ती राखी भावाचं संरक्षण करते, भावाला चारी बाजूनं भावाचं संरक्षण होतं. तो म्हणजे त्या आपण जर त्याला ती राखी जर बांधली तर त्याला लक्ष्मी प्राप्ती होते, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला सुख समृद्धी मिळते आणि त्याचं आयुष्य सुखमय होतं ती राखी जर तुम्ही बांधली तर. आणि त्या राखीमध्ये काय असतं की कमळगट्ट्याचा मणी असतो, पांढरीची काठी असते, कारण पांढरीची काठी आपल्याला माहिती आहे की आपलं संरक्षण ती करत असते, शत्रूपासून आपली संरक्षण होत असतं. कमळगट्ट्याचा मणी म्हटलं की लक्ष्मी प्राप्ती त्याने होत असते. आणि दुसरं असतं ते रुद्राचा जो मणी असतो तो रुद्रमणी म्हणजे आपण तो असतो, म्हणजे हे सगळे शुभ मणी त्याच्यामध्ये टाकलेले असतात आणि ती राखी आपण आपल्याला भावाला बांधली तर खूप शुभ मानली जाते, त्याच्यासाठी पण आणि आपल्यासाठी पण. त्याच्यामुळे अशी राखी तुम्ही बांधा, फक्त दिसायला चांगली दिसते आणि म्हणून ती मार्केटमधून आणायची आणि आपल्या भावाला बांधायची असं काही करायचं नाही आहे. सर्वसाधारण राखी घ्या, जेणेकरून आपल्या भावाला कोणतेही संकट येणार नाहीत, कोणतेही दुःख त्याच्यावर येणार नाही. तर याची काळजी तुम्हाला राखी घेते वेळेस घ्यायची, याची काळजी तुम्हाला राखी जेव्हा खरेदी करताना त्यावेळेस तुम्हाला घ्यायची आहे. तर अशी तुम्हाला रक्षाबंधन साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.